गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये आठ जण पळतायत. अतिशय सुंदर. आणि शेवटच्या क्षणाला काय झालं? पड्याल होता बकासूर आणि गोकुळ, आड्याल होता सम्राट आणि टायगर. घ्या शेवटचा सेमी या मैदानातला सात वळवून घ्यायचाय. घ्या सात वले, गाड्या लावून घ्या. लढत पाहायला मिळाली सेमी सहा मध्ये आणि सेमी फायनल सहाचा निकाल. सेमी फायनल सहाचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री सद्गुरु संत बाळा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेटकरे आनंद पॉवर प्लस कराड आराधना खरसुंडी ओम दिलीप पैठणी गोकुळ सेठ. ही गाडी फायनल साठी पात्र ठरली बकासूर आणि गोकुळची. आणि तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ कुमारी शौर्या विशाल शेठ माने मायणी घाणवड प्रथमेश मामणे नेवरीकरांचा सम्राट आणि टायगर ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. बऱ्याच दिवसानंतर मैदानात उतरला.